बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
काँग्रेस पक्षाने एका ह्या नांदेड जिल्ह्यामधील एक सोज्वळ नेतृत्व जे लहानपणापासून मी त्यांना ओळखतो असे वसंतराव चव्हाण आमचे मार्गदर्शक व सगळ्या प्रकारचं असणारे बळवंतराव चव्हाण यांचे चिरंजीव वसंतराव चव्हाण यांचं नेतृत्व आपल्याला मिळणार आहे. तर त्या नेतृत्वाचा फायदा घेण्यासाठी आपण सगळे देगलूरवासी, सगळे काँग्रेसप्रेमी, महाविकास आघाडीचे सर्व लोक यांनी कोण्याही परिस्थितीमध्ये आपल्याला वसंतराव चव्हाण सारखं नेतृत्व आपल्याला निवडून द्यायचं आहे. वसंतराव चव्हाण हे अतिशय सोज्वळ, अतिशय प्रामाणिक कार्यकर्ते हे नांदेड जिल्ह्यामध्ये बळवंतराव पाटील होते. अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे. बळवंतराव पाटलाचे आदर्श धुरा त्यांनी हे केलेले आहेत. या ठिकाणी खरंच सांगतो, त्यांच्या वडिलाला जे नेतृत्व मिळालं होतं शरद पवारचं, ते शरद पवारचं नेतृत्व यांना मिळालेलं आहे. विशेषतः आज ह्या घडीला एक सांगायची गोष्ट अशी मुद्दाम अशी आहे की बाळासाहेब ठाकरेंचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे यांचंही नेतृत्व त्यांनी मान्य केलेलं आहे वसंतरावनी. तर अशा सगळ्या नेतृत्वातून आलेल्या या आघाडीच्या नेत्याला आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. या प्रस्ताविताविरुद्ध हे कार्य करण्याचं आहे आपल्याला. मी वसंतरावला पहिलंच त्यावेळेला म्हणलो की ज्यावेळेला हे त्यांचं नाव त्यावेळेला नावाला आलं त्यावेळेला म्हणलो आपल्या मागे नेहमी प्रस्थापिता विरुद्ध लढायचं आहे आणि त्यांचे यशस्वी व्हायचं आहे. एका काळामध्ये बळवंतराव चव्हाण हे देखील त्या प्रस्थापिताच्या विरुद्ध त्यावेळेला लढले आणि त्यावेळेला भरघोस मतांनी ते ह्या देगलूर बिलोली मतदारसंघात निवडून आले.
उद्घाटनाच्या प्रसंगी या देगलूरमधले जे आमचे मुळव्यातले बेसमेंट म्हणतो आदरणीय ॲडव्होकेट मोहसिन अली साहेब, आदरणीय सर, आदरणीय पोलीस पाटील, आदरणीय तारकनाथ पाटील आणि आमच्या देगलूर तालुक्याचे सेनेची मुलूक मैदानी तोफ महेश पाटील आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आता देगलूरचा करिश्मा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाते ते आदरणीय मोगलाजी अण्णा सिरशेटवार आणि उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनी, या ठिकाणी शहरांमधलं हे आज ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे आणि ग्रामीण भागांमध्ये फिरत असताना सामान्य लोकांच्या हृदयांमध्ये एक स्फूर्ती आणि एनर्जी आता संचारलेली आहे. लोक स्वतःहून उमेदवार म्हणून स्वतःला घोषित करत आहेत आणि आज DEGLOOR शहरामध्ये ऑफिसच्या बाहेर होतो म्हणून आपले कार्यकर्ते, हे सगळे पूर्ण वेळ कार्यकर्ते आणि बीजेपीच्या कार्यालयामध्ये माणसांचं तिथं उणीव आहे, माणसंच नाही आहे. आणि म्हणून आता इथं कार्यकर्ता आणि मतदार असा एक संगम आपल्या या ठिकाणी लाभलेला आहे आणि वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. निश्चितच आजच्या कार्यालयामध्ये विजयाची रणशिंग फुंकलेली आहे आपल्या सगळ्यांच्या जोरावर. आणि म्हणून आपण सगळ्यांनी देगलूरच्या शहरांमध्ये झोपडीपासून ते गल्लीबोळापर्यंत सगळ्यांना आपली निशाणी पिंजून काढण्यासाठी आपण सगळ्यांनी जोमाने कामाला लागूया, एवढंच या ऑफिस उद्घाटनाच्या प्रसंगी मी आपल्याला संदेश देतोय. धन्यवाद.
माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या या छोट्याखान्या बैठकीमध्ये आज या DEGLOOR शहरामध्ये आज या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे. या बैठकीमध्ये उपस्थित असलेले आमचे मामा दत्तोपंत बाबा पिटकुरा सर, आमचे मार्गदर्शक आमचे मोसनाले साहेब, आमचे काका माननीय शंकरराव पोलीस पाटील साहेब, ताराकांत पाटील साहेब, गोरगरिबांचे कैवारी आमचे मोठे बंधू महेश पाटीलजी, आमचे काका मंगळवार काका, या ठिकाणी आलेले झाडे साहेब, ताराकांत पाटील काका, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सर्व माझे बंधू आणि माझे सर्व गुरुजन वर्ग, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे परवेज काजी साहेब आणि सर्व माझे टीम, या ठिकाणी आपली महाविकास आघाडीचे आलेले सर्व माझे आपल्या वसंतराव चव्हाण साहेबांवर प्रेम करणारे सर्व टीम या ठिकाणी सर्व ज्या लोकांनी आता मोसनाले साहेब म्हणल्याप्रमाणे जे खरे ते काँग्रेसमध्ये राहिलेले, जे लबाड ते बीजेपी सोबत गेलेले. आता मोसनाले साहेब म्हणतात ज्या आज खऱ्यांची लढाई आहे. आज आपण ज्या ज्या दिवशी वसंतराव साहेब फॉर्म भरले तेव्हा DEGLOOR शहरातले बरेच काही गेले होते. तेव्हा वसंतराव चव्हाण साहेब सांगितले की बाबा या ठिकाणी बरेच काही गेले. मी म्हणतो साहेब नेते गेले पण सामान्य जनता पूर्ण आपल्या सोबत आहे. आजही पूर्ण सामान्य जनता ग्रामीणमध्ये साहेबांसोबत आहे. बीजेपीच्या लोकांना गावागावामध्ये तुम्ही ग्रामीणमध्ये असो, DEGLOOR शहरामध्ये असो, त्यांना कुठेही सारा नाही. आज त्यांनी बोलून या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम घेत असतील त्या लोकांना बोलून 300, 500, 400 रुपये देऊन त्या ठिकाणी त्या बसवत आहेत. पण आज आपल्या लोकांनी ज्या प्रेम दाखवलं, हे सगळे आपले प्रेमसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले एक एक मुलगा, एक एक आमचे भाऊ या ठिकाणी हजार मताचे आमचे या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी याने ठरवले तर आज आपल्या महाविकास आघाडी पूर्ण जर ठरवले तर आज पूर्ण 100% मी सांगतो या ठिकाणी आणि सर्व आपल्या सिनियरच्या आशीर्वादानं या ठिकाणी देगलूर शहर आपल्याला काँग्रेस पक्षाला 70% मतदान यांच्या सर्वांच्या ताकदीवर मी आज सांगतो आणि फक्त बीजेपीला 25 ते 30% जाणार आहे. या ठिकाणी प्रत्येकाने ठरवलेलं आहे. मी आज नेते सांगो कोणी सांगो, फक्त जनता ठरवून टाकले की आपण वसंतराव साहेबांसोबत. कोणी कोणालाही विचारा, सामान्य माणसाला विचारा, या ठिकाणी हमाली करणाऱ्या माणसाला विचारा, रिक्षा चालकांना विचारा, भाजीपाले विकणाऱ्या त्यांना शेतकऱ्यांना विचारा, सर्वांनी ठरवून टाकलेलं आहे की आज आपण सर्वजण वसंतराव चव्हाण साहेबांसोबत राहणार आहोत. आज पहिल्यांदा आहे की बाबा जसे अगोदर मी लहान होतो ते मला माहित नाही, जेव्हा व्यंकटेश कापदे जेव्हा थांबले होते तेव्हा काँग्रेसच्या गाडीमध्ये बसून जेव्हा चक्कर दाखवत होते व्यंकटेश कापदेंनी, तेव्हा भरघोस मताने एकही कार्यकर्ता नसताना लोकांनी जेव्हा ठरवून त्यांना जेव्हा निवडून आले, आज तीच वेळ आज बीजेपीवर आलेली आहे. आणि बीजेपीला आमचे पूर्ण नांदेड जिल्हा हद्दपार केल्याशिवाय हे कोणतेही आमचे लोक, आमचे बंधू आणि सर्व लोक राहणार नाही आणि ठामपणे मी सांगतो. आणि आजपर्यंत जे आहेत आपण सर्वांच्या जे लोक निवडून आलेले आहेत त्या सर्वांच्या जनतेच्याच मतावर निवडून आलेले आहेत, कोणी राहू दे. आज डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वांना एकाच मताचा अधिकार दिलेला आहे. आज काही ताकद लावो, किती पैसे वाटो, पण आज देगलूर शहर पूर्ण वसंतराव चव्हाण साहेबांच्या सोबत आहे. आणि आमच्या सर्वांना विनंती आहे की माझ्या भाऊ बंधूंना विनंती आहे की मी बाजूला गेलो असेल, बाजूला आलो असेल तर कधी पण टेन्शनमध्ये मी 26 तारखेमध्ये टेन्शनमध्ये असेल, समजा बोललो नसेल, नमस्कार केला नसेल, मी आजच सर्वांना हात जोडून विनंती करतो की बाबा उद्या मला तुम्ही मला बोललेच नाही, मला सांगितलंच नाही. आज ही लढाई माझ्या एकट्या शिरसोटाची नाही आणि महाविकास आघाडीची नाही, ही लढाई आपल्या सर्व जनतेची लढाई आहे. आज सत्तेचा विजय करायचा असेल तर आपल्याला सर्वांना लढाई करणं जरुरी आहे. आज मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, आज एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. त्यासाठी सर्व म्हणजे युवा पिढी आपले जेवढे बंधू आहेत सर्वांना हात जोडून विनंती करतो की कोणी त्याचं नाव व्हायले, ह्याचंच काम व्हायले, हे सर्वांना विनंती करतो, कोणीही काही नाही. आज जे लढाई आहे आपल्या सर्वांची लढाई आहे. आज जर आपण जर हारलो तर कधी वर येणार नाही. आजच काका म्हणले की 400 पार जे म्हणाले, संविधान वापरायला, संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायचं आहे, त्यासाठी यांना आता बीजेपीला हातभार देणं जरुरी आहे. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, देगलूर शहराच्या सर्वांच्या आशीर्वादानं 100% आपल्या सर्वांच्या एवढे सिनियर सगळे.
आशीर्वादाने 100% आपल्याला सर्वात जास्त मतदान या ठिकाणी आम्ही सर्वांच्या विश्वासाने देणार आहोत. या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिलात, या ठिकाणी सर्व माझे बांधव उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडी करून सर्वांचा आभारी आहे, ऋणी आहे. जय हिंद, जय भारत.
हर पक्ष के नेता, मेरे सामने बैठे हुए सभी कार्यकर्ते, नेतागण, आज एक सेंट्रल कार्यालय के उद्घाटन के टाइम पर मुझे एक बात बोलते हुए बड़ी खुशी हो रही है कि हमारी लड़ाई जो है वो ईमानदारी और बेईमानी की लड़ाई है। इस वजह से कि आज वसंतराव साहब के पीछे जो लोग खड़े हुए हैं ये सब बेईमानी के पीछे गए हुए नहीं, ईमानदार लोग हैं। और जो गए हुए हैं वो ये पार्टियों को तोड़ के जाने वाले बेईमान लोग जाके वो भाजपा के साथ खड़े हुए हैं। इसलिए ये लड़ाई जो है ये ईमानदारी और बेईमानी के बीच की लड़ाई है। तो हमको वसंतराव साहब के साथ नहीं बल्कि ईमानदारी के साथ भी साथ देना है और वसंतराव साहब ईमानदारों के साथ खड़े हुए हैं, इसलिए वसंतराव साहब का साथ देना। दूसरी बात ये कहना है मुझे कि सिर्फ हमको इस पार्लियामेंट के इलेक्शन में, खाली पार्लियामेंट का इलेक्शन नहीं है बल्कि ये देश बचाने का इलेक्शन है। अगर ये इलेक्शन में फिर से भाजपा चुन के आती है तो ये देश का बच्चा बोर्ड हो जाने वाला है। हमको इस देश को बचाना है, इसलिए हमको इस इलेक्शन में जितने जितने भी सिर्फ अपने शहर में नहीं बल्कि जहां जहां पर भी अपने पहचान वाले, अपने जान वाले हैं, उनको ये बात बताना है कि हमको इस देश को बचाना है और इस देश को बचाना है अगर तो हमको ये महाविकास आघाड़ी या जो भी यानी कि एंटी बीजेपी पार्टीज हैं उनको हमको इस देश में आज इस पार्लियामेंट के इलेक्शन में चुनकर लाना है, वरना ये देश जो है ये बाकी नहीं रहने वाला है, ये देश का खात्मा होने वाला है। बाबा साहेब अम्बेडकर ने कहा था कि जिस वक्त राजकारण जो है वो धर्म और जाति के बिना पर शुरू हो जाएगा उस वक्त ये देश और ये लोकशाही का खात्मा हो जाएगा। आज यही चाल बीजेपी चल रही है कि बीजेपी आज जो इलेक्शन लड़ रही है वो सियासत के बिना पर नहीं बल्कि वो समाज के अंदर वो विद्रोह करके समाज को फोड़ तोड़ कर वो इलेक्शन लड़ने जा रही है। इसलिए मेरा ये कहना है आप लोगों से कि जितने भी लोग यहाँ बैठे हुए हैं वो हर एक आदमी 1000 के बराबर है। यहाँ का एक एक बच्चा बैठे हुआ जो है नौजवान बच्चा है, यहाँ का एक एक कार्यकर्ता जो भी है वो 1000 के बराबर है और वो अपने को 1000 कार्यकर्ता समझकर वो हर जगह पर इस इलेक्शन के अंदर अपने इस उम्मीदवार का प्रचार करें और उनको चुन के लाने की कोशिश करें। बस इतना कहते हुए मैं अपनी जगह लूंगा।
तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालेलं होतं. आज शहरामधील या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अतिशय जल्लोष उत्साही वातावरणात या ठिकाणी झालेलं आहे. संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भाजप विरोधी संतापाची लाट या ठिकाणी सुनामी या ठिकाणी उसळलेली आहे. जसं कोरोनाची लाट या ठिकाणी या जगामध्ये उसळलेली होती आणि त्याच्यामध्ये अनेक जण नेस्तनाबूत झाले होते, जसं या भाजप विरोधी या लाटेमध्ये भाजप निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यात तर नेस्तनाबूत होणारच आहे, पण महाराष्ट्रामधलं चित्र सुद्धा निश्चितच भाजपला या ठिकाणी सळो की पळो करून सोडणार आहे. अवघ्या 2 आकडी आकडा सुद्धा भाजपचा या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये येणार नाही, असं चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण हिंदुस्थानमध्ये या ठिकाणी बदलाचं एक वारं लाट या ठिकाणी आलेला आहे. निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं, महाराष्ट्र महाविकास आघाडीचं सरकार या हिंदुस्थानामध्ये बसून जे सगळ्याच्या मुळा उठलेला आहे त्या भाजपला निश्चित जनता गाडण्यासाठी या ठिकाणी सज्ज झाली आहे. आम्ही ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी फिरत असताना चव्हाण साहेबांच्या ग्रामीण भागामध्ये 5 सभा त्या ठिकाणी झाल्या. लोकांमध्ये एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त चीड आहे, संताप आहे की गेल्या 10 वर्षापासून मोदी सरकारनं फक्त गोरगरीब जनतेला तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी केलं. फक्त अच्छे दिनचे स्वप्न दाखवले. आपकी बार मोदी सरकार म्हणलं, सबका साथ सबका विकास म्हणलं, सबका साथ खाली भाजप का विकास हे 10 वर्षामध्ये त्यांनी केलेला आहे. आपकी बार मोदी सरकार नाही, आपकी बार मस्कर यार, आपकी बार महाविकास आघाडी की सरकार या राज्यामध्ये या देशामध्ये येऊ लागलेलं आहे. 400 पार, 400 पार, 400 पार ते सोडून द्या. या निवडणुकीमध्ये हिंदुस्थानामधून हे भाजपचा तडीपार होणार आहे, 400 पार नाही, असं चित्र या संपूर्ण भारतामध्ये या ठिकाणी आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये एवढी प्रचंड उत्साह, प्रचंड लाट या ठिकाणी आलेला आहे की आमच्यासारखे पदाधिकारी कोणी मतदाराला जाऊन सांगणं याचं सुद्धा गरज या ठिकाणी राहिलेली नाही. जनतेनं या ठिकाणी ठरलेलं आहे. भाजपवाल्याला कितीही पैसा सोडू द्या, कितीही संपत्ती सोडू द्या, कितीही दबाव त्या ठिकाणी टाकू द्या, किती लाच लुचपत दाखवू द्या, किती पदाधिकारी फोडू द्या, या ठिकाणी भाजप विरोधी लाट या ठिकाणी याला कोणी या ठिकाणी रोखू शकणार नाही. कोरोनाची लाट रोखली पण भाजप विरोधी लाट या ठिकाणी कोणी रोखणारा मायकाला अजून पैदा झालेला नाही. किती येतील जातील ग्रामीण भागामध्ये तर हे ज्या फाटाफुटीमुळं हे चव्हाण गेले, अनेक पदाधिकारी गेले, पण त्याचा काही फरक या ठिकाणी पडला नाही. असे 100 अशोकराव चव्हाण जरी भाजपमध्ये गेले तर जनता मात्र, सामान्य कार्यकर्ता मात्र महाविकास आघाडी सोबत आहे, हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार. आपण या ठिकाणी सर्व पदाधिकारी आहोत. आपण या ठिकाणी जागरूकतेनं घराघरामध्ये, गावागावामध्ये, गल्लोगल्लीमध्ये जाऊन या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान का करावं आणि भाजपला मतदान का करू नये हे आपल्याला त्या ठिकाणी मतदारांना पटवून सांगावं लागणार आहे. मतदार तयार आहे, तवा गरम आहे, फक्त आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून भाकर या ठिकाणी भाजून घ्यावं लागणार आहे. निश्चितच जनता आपल्याला डोक्यावर उचलून घेऊन या ठिकाणी नाचणार आहे. गेले ते गेले, राहिलेले सगळे मावळे आहेत, हे काही कमी नाही. इथं बसलं तर आपण पाहतात रस्त्यावर सुद्धा जाम झालेला आहे, रस्ता सुद्धा भरून गेलेला आहे. एवढी प्रचंड लाट या ठिकाणी आहे, स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी लोक येत आहेत. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणत्या दबावाला, कोणत्या आमिषाला, कशाला बळी न पडता केवळ आणि केवळ आपल्याला महाविकास आघाडीचे वसंतराव चव्हाण साहेब यांना निवडून आणायचं आहे. ते आपल्याला गाठ या ठिकाणी बांधून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला सर्वांनी तन आणि मनानं, धन जरी आपल्यापासून नसलं, तन आणि मन या ठिकाणी निश्चित आहे, ते आपण या ठिकाणी लावून महाविकास आघाडीचा विजय आपण निश्चित या ठिकाणी खेचून आणू आणि आपण तो सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करावा असं मी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती करतो. थांबतो. जय हिंद.